हाय सर्वांना, कशात सगळे? मस्त मजेत का? आणि आज मी घेतलेला आहे सेल्फी कॅमेरा आणि त्याच्यातून तुमच्यासोबत बोलत आहे. तर माझ्याकडे आलेली आहे काजलताई, पारगाववरून आली आहे. तिने पण व्हिडिओ पण पाहिले होते आणि इंस्टाला पण मला जॉईन आहे. तर काजलताईने साड्या घेतल्यात आणि तिचे द्यायचे आहेत ब्लाऊज शिवून. जास्तच रागवली जरा मला ती. होय काजलताई, रागवली काय? ब्लाऊज शिवले नाही म्हणून रागवली काजलताई. तर ताईने कोणकोणची साडी घेतली बघून घेऊया आपण. पहिल्यांदा ताईची ओळख करून देते. काजल, ये इकडं. ही आमची काजलताई बघा, छान शेतात काम करते आणि मस्त भांडते पण माझ्यासोबत. फोन करू करू माझा ब्लाऊज का नाही शिवला म्हणून. आहे का नाही? भांडले काय?
नाही.
नाही म्हणते, खोटं बोलते बरं का आपल्याबरोबर. पण भांडली, म्हणली ब्लाऊजच घेऊन जाते, शिवलेच नाही, साड्याच घेऊन जाते. म्हणलं बाई आजच देते शिवून, अर्जंट जस्टमध्ये आपण करणार ना राणीताई, आपण ब्लाऊज शिवून देणार म्हणजे देणार, दोन तासात म्हणलं तरी देणार, हाय का नाही? उद्या प्रूफ मिळणार आहे आपल्याला काजलताईकडून की दिलेच का नाही शिवून म्हणून. होय काजलताई?
हा.
काय?
हो, देणार आहेत ना.
<laughs> कसा आवाज आहे, डोनवणीचा आवाज आहे बाई. आनंद असतो आपल्या कस्टमर बरोबर पण काहीतरी टिंगल टवाळी गप्पा मारण्यात पण. आणि हेच असतं की याच्यामुळे तुमचं क्लायंट तुमच्या जास्त क्लोज येतं आणि नेहमी येतच राहतं. काही नवीन पॅटर्न आला की लगेच फोन करून सांगतं पण बाजूला ठेवा म्हणून. ही एक बिझनेसची स्ट्रिक आहे, म्हणजे स्ट्रिक आहे म्हणजे आयडिया देते तुम्हाला. माझ्यासारखं अनुभव आहे एकदा, म्हणजे कळेल कस्टमर कसे येतं परत परत. <laughs> हे आलत्या माझ्याकडे बारा महिन्यापूर्वी आलत्या आहे ना हो? माझं शॉप जेव्हा काय काय मध्ये गेलतं तेव्हा माझ्याकडे आलते आणि तेव्हापासून माझं क्लायंट झाल्यात.
हम्म.
कमीत कमी एका वर्षात त्यांनी, जास्त नाही सांगत पण कमीत कमी दहा बारा तर साड्या घेऊन झाल्यात ताईच्या. आणि ब्लाऊजसुद्धा मी शिवत असते आणि शिवला नाही म्हणून आता भांडत आहेत की लवकर का नाही शिवला, सणाला घालायचं तर हे ते. तर मी पटकन करण्याचा प्रयत्न करते आणि लवकरच देते त्यांचे ब्लाऊज शिवून. तर बघूया कोणकोणची साडी घेतली ताईने आमच्या. तर बघा आमच्या काजल ताईनी कशी सुंदर साडी घेतली आहे. त्यांची साडी पाहिली की शेजारीन विचारतीस बाई कुठं घेतली साडी. तर अशी सुंदर साडी आमच्या काजल ताईनी घेतली. ही त्यांना मिळाली होती अठराशे रुपयामध्ये, अगदी कमी किंमत करून लावली होती मी. आणि एक अजून पार्टीवर साडी घेतली होती काजल ताईनी, पंचमीसाठीच घेतली होती, खरेदी केली होती. पण आता सॉरी ताई, खूप उशीर झाला, ब्लाऊज शिवून नाही भेटला. आणि त्यांचा हट्ट असा आहे की ब्लाऊज तुम्ही शिवायचे, कोणाला द्यायचं नाही काय नाही. आणि त्याशिवाय काही साडी मी नेसत नाही, त्याच्यामुळे थोडासा उशीर झाला आहे ताईला. पण आज मी कसल्या परिस्थितीत दोन ब्लाऊज शिवून देणार आहे त्यांचे. तर ही अशी काजल ताईची खरेदी आहे बघा. आणि तुम्हाला सुद्धा यायचं असेल तर खरेदीला येऊ शकता.
तर बघा काजल ताईचा जे साड्या आपल्याकडे आहेत ब्लाऊज शिवायला, तर त्यांच्या घेत आहे मी शिवून. आत्ता रात्रीचे अकरा वाजलेत आणि मी मस्त अशी स्लीव्ह शिवलेली आहे. तर बघून घ्यायचे काय सुंदर स्लीव्ह शिवली आणि व्हिडिओ सोडायचा नाही, कंटिन्यू करायचं आहे आपल्याला. तर बघा काय सुंदर स्लीव्ह शिवले आपण, गुड्डीबाई शिवले. काजलताईचं म्हणणं होतं की मला अशी शिवून द्या, तर गुड्डीबाई शिवले आणि खूप सुंदर झाले बघा. वेअर केल्यानंतर तर भारी दिसणार आहे हा ब्लाऊज. आणि गोट बघा, ज्यांना गोट येत नसेल त्यांच्यासाठी खूप सुंदर आयडिया बघा आपल्याकडे. अशी दापटीप घ्यायची, सुंदर अशी दापटीप घ्यायची आणि किती सुंदर असा गोट दिसतोय बघा. ह्याला आपण पायपिंग लेस पण टाकणार आहोत, जेणेकरून सुंदर ब्लाऊज सुंदर साडी दिसेल. आणि एका ताईने आत्ता साडी ही वाईन कलर पण बुक केली, शिवाय फक्त माप सांगते म्हटलं माझा ब्लाऊज पण शिवून द्या. तर आपण अशा भरपूर सुखसुविधा उपलब्ध केलेल्या आहेत. कोणाला बुक करायचे असेल साडी बुक करू शकता, विथ ब्लाऊजसुद्धा शिवून घेऊ शकता, फक्त तुमचं माप सांगायचं आहे. आणि बघा किती सुंदर प्रकारे असे स्लीव शिवावं लागते, असं मस्तपैकी ब्लाऊज स्लीव शिवते बघा. तर बघा असे पार्ट अगोदर शिवून घेतलेत मी, व्यवस्थित स्टिच करून घेतलेत असं पण म्हणता येईल. तर बघा हा आहे फ्रंटचा भाग, हा आहे बॅकचा भाग आणि ह्या बनवल्या सुंदर अशा गुड्डी स्लीव्ज छान दिसणार आहेत. आणि वेअर केल्यानंतर सुद्धा व्हिडिओ थोडासा भेटणार आहे आपल्याला. तर सुंदर असं चाललंय ब्लाऊज.